सर्व भक्त भाविकांसाठी आणि नागरिकांसाठी खुशखबर. शिरोळ तालुक्यातील टाकवडे येथे कर्मवीर जयंतीनिमित्त पुणे येथील प्रसिद्ध कीर्तनकार रोहिणीताई परांजपे माने यांचा भव्य कीर्तन सोहळा संपन्न होणार आहे. वेळ आणि ठिकाण आहे रविवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता शिवाजी चौक, टाकवडे येथे सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. कार्यक्रमाचे आयोजक मान्य श्री आनंदा चव्हाण आणि चव्हाण परिवार, टाकवडे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मान्य श्री मदन सीताराम कारंडे, चेअरमन, बालाजी पतसंस्था इचलकरंजी, संस्थापक बालाजी पब्लिक स्कूल, मान्य श्री उत्तम आनंदराव शेळके, माननीय श्री प्राचार्य, महात्मा गांधी विद्यालय रुकडी, माजी मॅनेजिंग काउन्सिल सदस्य, रयत शिक्षण संस्था सातारा, सवलका सुभाष भोई कोल्हापूर, माजी मुख्याध्यापिका, रूपा माने विद्यालय शिरोळ, श्री सौरभ अशोक निर्मळ, चेअरमन, साथी शंकरराव निर्मळ पतसंस्था टाकवडे, सौ लतिफा शेख शिरडोन. या कार्यक्रमासाठी तुमची सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. चला तर रविवार दिनांक 22 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता टाकवडे येथे भव्य कीर्तन सोहळा पाहूया. हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथे गेल्या 4 वर्षापासून मंजूर असणाऱ्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीचं बांधकाम जवळजवळ 4 कोटी रुपये खर्चून पूर्ण करण्यात आलं आहे. मात्र सदर इमारतीचं उद्घाटन रखडल्यामुळे 4 कोटीचं आरोग्य केंद्र धुळखात पडलं असल्याची चर्चा, अशी बातमी मराठी S News चॅनलने प्रसारित करून रखडलेल्या कामाबद्दल वाचा फोडण्याचा प्रयत्न केला. दरम्यान याबाबत कुंभोजचे युवा नेते माजी उपसरपंच अजित देवमोरे माहिती देताना म्हणाले की गेल्या 3 वर्षापासून ग्रामपंचायत कुंभोजचे सर्व पदाधिकारी आम्ही सर्वजण मिळून हे प्राथमिक आरोग्य केंद्र सर्व सोयी सुविधायुक्त अशा पद्धतीने लवकरात सुरू व्हावं म्हणून प्रयत्न करत आहोत. 3 वर्षापूर्वी बांधलेल्या इमारतीची कामंही निकृष्ट दर्जाची झाली आहेत असं आमच्या निदर्शनास आलं होतं. त्यामुळे प्रथमतः आम्ही सर्वांनी पाठपुरावा करून ती कामं पूर्ण करून घेतली आहेत. अजून थोडी बहुत कामं करणं बाकी आहे, तीही आम्ही पूर्ण करून घेऊ. तसेच मागील आठवड्यातील बैठकीदरम्यान जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी उर्वरित बाबी आम्ही लवकरात लवकर पूर्ण करून घेऊ अशी सकारात्मकता दाखवली आहे. दरम्यान कुंभोज आरोग्य केंद्रासाठी प्रशासनाकडे पुरेसा स्टाफ नाही, तिथे लागणारी उपयुक्त साधनसामुग्रीही नाही. तसेच आता सद्यस्थितीला कुंभोजचे जे आरोग्य पथक आहे याचीच बिकट परिस्थिती आहे. येथेही पुरेसा स्टाफ नाही. फार्मसिस्टच्या जागेवर शिपाई बसवून काम चालवलं जात आहे. औषध पुरवठा व्यवस्थित होत नाही. उपकेंद्राकडेही दुर्लक्ष होत आहे. अशी वस्तुस्थिती या आपल्या प्राथमिक आरोग्य पथकाची आहे आणि यासाठी सर्वांनी मिळून विचार करावा. नवीन प्राथमिक आरोग्य केंद्राचं उद्घाटन करून तेथेही पथकाची अशाच अवस्थेत कारभार चालावा असं वाटतंय का, असा सवाल उपस्थित केला. दरम्यान या आरोग्य केंद्राच्या उद्घाटनाच्या संदर्भात कोणतेही गटातटाचे व राजकीय मतभेद वगैरे नाहीत. प्रशासनाने आरोग्य केंद्रात ज्या काही गरजेच्या साधनसामुग्री, गरजेचा असणारा स्टाफ व इतर सुविधा पूर्ण करून घ्याव्यात आणि उद्घाटनाचा कार्यक्रम घ्यावा. आमचा कोणाचाही विरोध नाही. तसेच कोरोना काळात आपल्या गावच्या नावावर आलेली नवी कोरी ॲम्ब्युलन्सही गायब आहे, त्याचीही मागणी आम्ही वारंवार करत आहोत. वरील सर्व गोष्टींचा पाठपुरावा आम्ही सर्वजण मिळून करीत आहोत. त्यामुळे लवकरच सर्व सोयींनी सज्ज असं आपल्या गावचं प्राथमिक आरोग्य केंद्राचं उद्घाटन होईल असा विश्वास माजी उपसरपंच अजित देवमोरे यांनी बोलताना व्यक्त केला. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.